जखणगावमध्ये खाजगी सावकाराकडून सचिन ठाणगे यांच्यावर जीवघेणा हल्ला. जखणगावचे रहिवासी सचिन ठाणगे यांच्यावर खाजगी सावकार आणि त्याच्या साथीदारांनी जीवघेणा हल्ला केला. ठाणगे हे मामाच्या गावाकडे जात असताना रस्त्यात 5 ते 6 अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवलं. त्यांनी ठाणगे यांच्यावर शस्त्र रोखून जबरदस्तीनं वाहनात टाकलं आणि जंगलात नेऊन मारहाण केली. असा पैशाच्या वादातून उफाळलेला हा हल्ला इतका थरारक होता की ठाणगे यांच्या कुटुंबियांनाही जीवाचा धोका निर्माण झाला आहे. सचिन ठाणगे यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल करत न्यायाची मागणी केली आहे. तसंच त्यांनी आज 3 मे रोजी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून सांगितलं की संबंधित खाजगी सावकार आणि त्याचे साथीदार हे पूर्वीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात तातडीनं आणि कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी सचिन मुरलीधर ठाणगे. मी काल माझ्या मामाच्या इथं घरी चाललो होतो. त्या टायमिंगला मला निखिल कांडेकर, किरण कांडेकर आणि शुभम शिंदे आणि बाबू नरवडे आणि चिकू पिसे ह्या 5 जणांनी मला अडवलं आणि तिथं मारायला लागले. तर मी त्यांच्याकडून जुने 1-1.5 वर्षापूर्वी सावकारकीचे 10% व्याजाने पैसे घेतले होते. तर त्यांनी मला, मी त्यांचे वेळोवेळी ते पैसे दिले, तर मी ते पैसे त्यांना जवळजवळ आत्तापर्यंत 2 ते 2.5 लाख रुपये त्यांना व्याज भरलं. तर त्यांनी मला चक्रवाढ व्याज लावायचे. माझं 2 दिवस जरी थकलं तर 3000 रुपये रोजाप्रमाणे व्याज लावायचे. तर माझी आत्ता अशी कंडिशन आली होती की मी माझ्या घराचं काम झालेलं आहे. मला त्यांनी इतकं टॉर्चर केलं होतं की माझं घर सोडून मी इकडं तिकडं पळत होतो, इकडं तिकडं राहत होतो. तर त्या दिवशी मी त्यांना सापडलो. त्यांनी मला जीवे मारायचा प्रयत्न केला, मला तिथं मारलं. मला तिथं मग मारल्याच्या नंतर मला गाडीत बसवत होते, मी गाडीत बसत नव्हतो. तर त्यांनी मला रिव्हॉल्वर लावली आणि मग मी घाबरलो. मग मी गाडीत बसलो. गाडीत बसल्याच्या नंतर मग त्यांनी मला निंबळक रोडला नेलं. निंबळक रोडला नेऊन तिथं मला त्यांनी जबरी मारहाण केली. सेम मासा जो प्रकरणासारखी मारहाण केली. तिथं त्यांनी व्हिडिओ व्हिडिओ सारे शूट केले. मला इतकं मारण्यात आलं की मी माझा जीव तोडून पळत होतो तरी मारीत होते मला. आधी त्यांनी अर्धा पाऊण तास इतकं मारलं, इतकं मारलं की मी मी म्हणजे बेशुद्ध पडायच्या अवस्थेत होतो. पण मला नंतर मी माझा जीव म्हणला, आता जीव जाणारच आहे असा पण तसा पण. त्यामुळं मी जीवाच्या आकांताने पळालो. मग पुढं गेलो. पुढं जाऊन मी एका झाडाच्या मागं लपलो तिथं.
मग ते तिथून आहे ना, मग मागं निघून गेले. त्यांना वाटलं ह्यो काय मेला बिला का. मी माझ्या अंगावरचे सगळे कपडे बिपडे सगळं काढून घेतलं होतं त्यांनी. माझी सेम मास्तर जो प्रकरणासारखी कंडिशन केली होती. मला काल माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. मला न्याय पाहिजे. त्रास दिलेला आहे. दर महिन्याला त्यांचं व्याज देऊन पण ते मला 3000 रुपये रोजानी पैसे लावायचे. एक दिवस जर थकलो तर 3000 रुपये रोज लावायचे. मी कंटाळलो त्यांच्या याला. मी फार फाशी घ्यायचा प्रयत्न केला. मी फार पूर्ण कंटाळलेलो आहे. मला न्याय पाहिजे.